आज आपल्या सर्व चॅनलच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या मनापासून या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि हिंदू मुस्लिम बौद्ध सिकाई सर्व धर्मातल्या लोकांनी आज ज्या पद्धतीनं सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देत होते त्यांच्यासोबत आलिंगन करून या ठिकाणी त्यांना मिठी मारून एक प्रेम या ठिकाणी प्रेम या ठिकाणी त्यांच्यासोबत या ठिकाणी दाखवत होते हीच भावना हेच प्रेम कायम या ठिकाणी राहावं योगायोगाने हो काल पाडवा आज ईद असे एकत्रित सण आल्याच्यामुळं तर आणखीन भाईचारा आणि हिंदू मुस्लिम या ठिकाणी आम्ही सर्वजण ख आहोत या पद्धतीचं या ठिकाणी एक अत्यंत चांगलं प्रेमाचं चा या ठिकाणी अलिंगन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं असाच भाव असंच प्रेम प्रत्येकांच्या बाबतीत असावं अशी या ठिकाणी मी सर्व बांधवाच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा अल्ला आणि परमेश्वरांना दोघांनाही प्रार्थना करतो की हेच भाईचारा कायम या ठिकाणी असावा आणि हेच आदर्श कायम लोकांमध्ये या ठिकाणी निर्माण व्हावा अशा पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त करून थांबतो जय हिंद महाराष्ट्र जर बघितली तर परभणी आणि नागपूरच्या परभणी आणि काल बीड मध्ये घडलेल्या घटनेवरती त्या संबंधित आरोपीला मातेपूर बोललं जाते आणि नागपूरमध्ये दंगल घडली त्यावेळेस आतंकवादी म्हणून घोषित केले ते या घटनांकडे कसं बघतात खरं तर आजच्या ईदच्या निमित्ताने राजकारणातलं मी बोलणं म्हणजे तुम्हाला असं वाटेल आज आपण जरी भाईचारा म्हणून एकत्रित येत असलो कुठल्या तर पक्षाचा नेता उठतोय म्हणतोय मस्जिदीत घुसून मारेल काय तुम्हाला फिरू देणार नाही तुम्हाला राहायचं असेल तर अशा पद्धतीने राहावं लागेल आणि तेच नेते पुन्हा येऊन जर आपल्याला समजा ईद मिलाप असेल किंवा ईदग्यावर येऊन भेटी देणं असेल मला वाटतं जे पोटात आहे ते पोटात असलं पाहिजेत जे पोटात आहे त्याच पद्धतीचा आपण नाटक केला तर मला वाटतंय लोकांनाही चांगलं वाटेल स्वतःच्या स्वार्थाच्यासाठी आणि काय आता प्रत्येकाला वाटतंय की सगळंच मला पाहिजेत अरे तुम्ही कुठल्या एका लाईनमध्ये राहायला पाहिजे कुठला तर एक विचार घेऊन आपण लोकांमध्ये आला पाहिजेत तरच ह्या सगळ्या गोष्टी सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या होऊ शकणार आहेत आपण जसं म्हणतो की आता अशी परिस्थिती झाली आहे एक जणांना हिंदुत्वाचे गोडे जायचे एक जणांनी पुरोगामी विचारायचे गौरव घ्यायचे आणि भारतीय जनता पक्षाने या दोघालाही कामाला लावून आपलं राज्य करायचं ही महाराष्ट्रातली खऱ्या अर्थाने आजची परिस्थिती आहे